नवीन नाशिकच्या प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये खुटवड नगर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र बांधणं आणि पेव्हर ब्लॉक बसवणं या कामाचं भूमिपूजन समारंभ आमदार सीमा हिरे, महेश हिरे यांनी श्रीफळ वाढवून आणि कुदळ मारून शुभारंभ केला. यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून उत्साही वातावरणात भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा श्री समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ यांच्याकडून पुष्पगुच्छ आणि शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी जानेवारी महिन्यात आलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस आलेला असून अशा ज्येष्ठ नागरिकांचा आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नागरिकांसाठी तयार करण्यात येत असलेल्या शैक्षणिक उपक्रमांसाठी हे सभामंडप केंद्र म्हणून काम करेल असं प्रतिपादन आमदार सीमा हिरे यांनी बोलताना सांगितलं.
आपण सर्वजण काही ना काही निमित्ताने भेटत असतो. मला खरं तर फार विशेष कौतुक वाटतं की आपल्या संघाचे खूप कार्यक्रम हे होत असतात. मग त्यामध्ये आपल्या आरोग्याचं शिबिर असेल, वाढदिवस असेल, व्याख्यान असेल, सहली असेल, असं सतत काही ना काही आपल्या सगळ्यांना ज्येष्ठांना एकत्र करून आपल्या सर्वांना आनंद देण्याचं काम हे सर्व पदाधिकारी करत असतात. त्यामुळे सगळ्यांचं मी खूप मनापासून कौतुक करते. आणि खरं तर हे श्रेय सगळं आपलंच आहे, कारण तुम्ही सगळ्यांनी खूप पाठपुरावा केला आणि त्यामुळे आजच्या या कामाला सुरुवात होते आहे असं सुद्धा मी सांगेल. कारण गांगुर्डे काका असतील, जाधव काका असतील, यांनी नेहमी फोन करून किंवा सतत विचारणा करून या का कामाला खरं तर गती दिलेली आहे. त्यामुळे त्यांचंही मी मनापासून आभार मानते. आपल्या गेल्या काही दिवसापूर्वीच आपण इथे खुटवड नगरच्या रस्त्याचं सुद्धा भूमिपूजन केलेलं होतं आणि त्याही रस्त्याच्या कामाला आता सुरुवात झालेली आहे. मतदारसंघात सतत काही ना काही विकास कामं हे सर्व आमच्या लोकप्रतिनिधी पदाधिकारी सगळ्यांच्या मदतीने आपण करत असतो आणि त्यामुळे रस्ते असतील, सभामंडप असेल, त्याचबरोबर मोठे काम असतील ही सुद्धा आपल्या मतदारसंघात पूर्ण झालेली आहेत, काही आता सुरू होत आहेत. त्यामुळे मी सगळ्यांचं खूप मनापासून आभार मानते की तुम्ही सगळ्यांनी खूप चांगली साथ, खूप आशीर्वाद हे आम्हाला आता दिले.
खरोखर आता एक वडील या नात्यानं सीमानं सीमा पार केली आणि माझ्या दोस्ताची मुलगी आहे म्हणून तिला सीमाच म्हणतो आणि तिनं मात्र पार केली सीमा. शेवटचा टोक खरोखर दिलीप दातीनं सांगितलं होतं की तुमचं काम पदावर असो तर नसो तरी तुमचं काम करीत सुरुवात त्यांनी केली, पाया त्यांनी खाल्ला. आणि दुसरी गोष्ट, आज पाया झाला पण कळस मात्र सीमाने सीमा पार केली. बोलायचं म्हणजे नुसतं बोलायचं नसतं, माझ्या आत्म्याला माहिती आहे सुरुवातीपासून. आता समजा हे आले किंवा गेले आपण सांगत नाही आणि मी केलं म्हणायचं काही काम नाही, सगळ्यांच्या सहकार्यानं काम होतं, एकटा कोणीच काही करू शकत नाही. रावणाला सुद्धा एकट्याला जमलं नाही, आणि कितीही पन्नास वेळा पंतप्रधान झाले तरी रावणा इतकी स्टेट कोणाला करता येणार नाही, ही सत्य घटना आहे. पण तरी सुद्धा माणसाने माणसासारखं राहून प्रत्यक्ष काम करणं. तर सीमा, आज खरोखर मला इतका आनंद झाला का आज एकादशीचं पुण्य हे मात्र तुला मिळाल्याशिवाय राहणार.
उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी आमदार हिरे यांचे आभार मानले, राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी महेश हिरे, माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी नगरसेविका अलका हिरे, हर्षदा गायकर, भाजप मंडल अध्यक्ष अविनाश पाटील, भाजप पदाधिकारी उकाजी चौधरी, रश्मी हिरे, ज्योती कुंवर, अशोक पवार, सुरेश गांगुर्डे, निलेश पाटील, विनय मोगल, यशवंत पवार, शरद फडोळ, मकरंद वाघ, महेंद्र पाटील, रोहन कानकाटे, परमानंद पाटील, बंडू जाधव, अमोल पाटील, मोहिनी पवार, अंकुश वराडे, अविनाश नेरे, समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष वसंतराव जाधव, सुरेश गांगुर्डे, काशीनाथ भदान, देविदास कापडणीस, पंडितराव याळी, नवल सोनवणे आणि मान्यवर यावेळेस उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. News today Nashik.